आणे येथील आमटी भाकरीचा महाप्रसाद हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. यावर्षी त्या आमटीची ठराविक अशी किंमत लावून ती वितरित करण्यात आली, परंतु आमटी वितरणाच्या वेळेला थोडा नियोजनाचा अभाव जाणवला. नागरिकांची गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळाली, तर कुणाला कुपन घेऊनही आमटी मिळत नव्हती. श्री रंगनाथ स्वामी देवस्थानचे अध्यक्ष मधुकरजी दाते यांनी सांगितले की अचानक गर्दी वाढली, त्यामुळे थोडा विलंब झाला. आता पूर्ववत वितरण व्यवस्थित सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. पहा काय म्हणाले देवस्थानचे अध्यक्ष मधुकरजी दाते.
आणि या ठिकाणी श्री रंगदास स्वामीचा उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी उत्साहात सुरू आहे. यावर्षी आण्याच्या आमटीच्या बाबत काही बदल केलेले आहेत. ते बदल का केलेले आहेत? नागरिकांच्या काही तक्रारी आहेत. बराच वेळ लाईनला लावून त्या ठिकाणी आमटी मिळत नाही. कसं नियोजन आहे? या देवस्थानचे अध्यक्ष आपल्या समवेत आहेत, मधुकरजी दाते. दाते साहेब, नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन आहे यावर्षीचं आणि बदल काय आहे?
या वर्षीचा <clears throat> बदल असा आहे, आमटी महाप्रसाद हा तुमच्यासारख्याच मीडियावाल्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेरही आमटीची ख्याती गेलेली आहे. त्याच्यामुळं प्रतिवर्षी स्वामींच्या भक्तांची गर्दी वाढत आहे. आमटी महाप्रसादासाठी येणारा भाविकांची संख्या वाढत आहे. मागील वर्षी 40 कढाई आमटी होती, परंतु 40 कढाई आमटीमध्ये येणारे भाविक इथं आपल्या आमटी प्रसादालयामध्ये ज्यांना जेवण घेणं शक्य आहे ते घेतात, परंतु इतर अनेक भाविक आमटीचा प्रसाद मिळत नाही म्हणून निर्मुख होऊन बाहेर जातात आणि त्यांच्या अशा तक्रारी होत्या की बा आम्हाला जर योग्य मूल्य देऊन आमटी दिली तर हे अतिशय चांगली व्यवस्था होईल. त्याच्यामुळं मागील वर्षी आता मी या नवीन विश्वस्त मंडळामध्ये, परंतु मागील वर्षीच असा निर्णय झाला होता की 40 कढाया ज्या भाविकांसाठी मोफत ठेवायच्या त्या तितक्याच ठेवलेल्या आहेत. 3 हॉलमध्ये जेवण चालू आहे, परंतु 10 कढाया त्याच्यापेक्षा अधिक यावर्षी केलेल्या आहेत, म्हणजे 50 कढाया केल्या. तर 10 कढाया या प्रति लिटर 50 रुपये जो मसाल्याला खर्च येतो त्याचाच फक्त खर्च, इथं नफा किंवा हे विक्री प्रसाद विक्री असं मूल्यच नाही आहे, त्याचं योग्य मूल्य आहे आणि ते भाविकांच्या सोयीसाठी केलेला हा निर्णय. त्या 10 कढाया केल्यात. आज आपण असं पाहिलं की मागच्या वर्षी आपल्या पहिल्या दिवशी 20 कढाया झाल्या होत्या, दोन्ही दिवशी मिळून 40 कढाया झाल्या होत्या, परंतु यावर्षी आत्ताच 35 कढाया आता पूर्ण झाल्या, तर अजून 4 कढाया होणार आहे, म्हणजे 40 कढायाचं आजच होतंय, उद्या 10 कढाया पुरणार नाही. म्हणजे आम्ही तातडीनं यापूर्वी जास्त मसाला थोडा आणून ठेवला होता, तर अधिक 5 कढाया म्हणजे 50 अधिक 5 55 कढाया कराव्या लागणार होते, तेव्हा लोकांना आमटी पुरू शकते.
म्हणजे जो तुम्हाला महाप्रसादासाठी जो मसाला मिळाला जातो, त्याच्यासाठी दाते असतात, डोनर असतात.
हो.
मग तुमचं नियोजन हे 40 कढयासाठी डोनर असतात का?
नाही, यावर्षी 10 कढयांसाठी सुद्धा यावर्षी संपूर्ण उत्सवाचा खर्च मातोश्री शैक्षणिक संकुलचे डॉक्टर दीपक आहेर, श्री किरण शेठ आहेर आणि त्यांच्या परिवाराने उचललेला आहे. त्यांनी 10 कढयाचा खर्च सुद्धा दिला आहे. परंतु त्या 10 कढया जर मोफत वाटायचं म्हटलं तर फुकट वाटण्याला आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती होईल. तर मग ते त्याचं योग्य मूल्य ठेवून, म्हणजे आमसभेत निर्णय झाला किंवा मोफत वाटलं, समजा मी मधुकर जाते, मला 25 लिटर आमटीची गरज आहे, तुम्ही मला मोफत देऊ शकता का, तर ते शक्य नव्हतं. असा सर्वांगीण विचार झाला. मग त्याची एक किंमत ठरवली, मला वाटेल तेवढी मी नेऊ शकतो, तुम्हाला वाटतं कारण पाहुणे यायच्यात म्हणून ही आमटी काय आपण ठेवायला नेत नाही, तर मग त्याची ती किंमत ठेवली. ज्याच्या घरी पाहुणे येतात किंवा काही पाहुण्यांना बाहेर जायचं असेल, ज्यांना गर्दीत जेवणं शक्य नसेल, अशा लोकांसाठी ते आपण उपलब्ध करून दिले. परंतु त्याचे जे पैसे येणार आहेत ते परत स्वामींसाठी जाणार आहे, हे काय कोणाच्या वैयक्तिक याच्यात जाणार नाही. परंतु याच्या संदर्भात त्यांना पूर्वकल्पना दिलेली की आपण या आमटीचे पैसे घेणार आहोत आणि ते स्वामींच्या निधीमध्ये टाकणार आहोत, तर त्यांनी मान्य केलेलं आहे. परंतु तो 10 कड्यांचा खर्चसुद्धा डॉक्टर दीपक आयर आणि किरण शेठ आयर यांनी दिलेला आहे. म्हणजे ते जे पैसे येतील ते तसेच देवस्थानमध्ये जमा होणार आहे. हे काय व्यक्तिगत
जे नियोजन आहे, आता मगाशी तिथं गर्दी झाली, पोलिसांना पाचारण करावं लागलं की एक तासभर तिथं पावतीला माणूस पण नव्हता, मग नियोजन कोलमडलं असं नाही वाटत तुम्हाला?
हा नियोजन कोलमडण्याचं कारण लक्षात घ्या. गर्दी वाढतीये, आम्ही 40च्या 50 केल्यात, मागच्या वर्षी 20 कढाया होत्या, यावर्षी आता 35 कढाया झाल्यात. मग लोकांची जर गर्दी वाढली आणि आमटी जर शिल्लक नसेल तर नियोजन कोलमडणार. आमचा पहिला प्रयोग आहे. पुढच्या वर्षी आम्ही अधिक लवकर आमटी करायला सुरुवात करून त्याची साठवण्याची व्यवस्था करून तिथं खंड पडणार नाही, जी लोकांना न्यायचं आहे त्याच्यात कुठलाही खंड पडणार नाही याची आम्ही पुरेपूर दक्षता घेणार आहे. कारण अनुभवाशिवाय शहाणपण येत नाही. आता यावेळेस आम्हाला अनुभव आलाय की बा काय होतंय, कुठं काय होतंय, आणि कोणालाही विचारा यात्रेमध्ये तुम्ही कोणाचीही बाईट घ्या, मागच्या वर्षीच्या पेक्षा या वर्षीचं नियोजन कसं आहे. गेली आज 8वा दिवस आहे, 7 दिवस 4000पेक्षा जास्त लोक रोज येत आहेत, 4000पेक्षा, कधी कधी तर 5, 6, 7 हजार एवढ्या लोकांना या मातोश्री शैक्षणिक संकुलाच्या यांनी एवढं देणगी दिली, याच्यातून सर्वांना जेवण दिले, अतिशय चांगले उत्कृष्ट कीर्तनकार ठेवले. त्याच्यामुळं पंचक्रोशीतून खूप लांबून लांबून लोक आली. 2 दिवस एवढा पाऊस होता तरी 4000पेक्षा लोक कमी नव्हती. म्हणजे स्वामींचं महात्म्य असं आहे, लोक इथं येतात, श्रद्धेने आमटी खातात, स्वामींचं दर्शन घेतात, त्यांच्या मनातील संकल्प बोलतात. तुम्ही सुद्धा तुमच्या मनातील संकल्प स्वामींजवळ फक्त व्यक्त करा आणि तुमचा अनुभव मग तुम्ही मला सांगा. मी माझा अनुभव सांगणं म्हणजे मी माझ्या देवाबाबत काहीतरी चुकीची माहिती दिशाभूल करतोय, पण कुणी स्वतः अनुभव घ्यावा आणि मग सांगावं, कारण हे अतिशय जागृत देवस्थान आहे. यांनी 12-12 वर्षाची अशी 3 तप अष्टांग पंचांग योगडी साधना केलेली आहे.
अध्यक्ष साहेब, देवस्थान जागृतच आहे, देवस्थान जागृत आहे, नागरिकांची भावना आहे, हे सगळं योग्य आहे.
हां,
आमचा प्रश्न त्याच्याशी नाहीच आहे. आमचा फक्त वितरण व्यवस्था जी काही दिसली, नागरिकांनी जे सांगितलं त्याच्यावरती आपणाला त्याच्यावरती प्रश्न केलेला आहे.
वितरण व्यवस्थेमध्ये या वर्षी फक्त 1 तास किंवा 1.5 तास फक्त आता पुन्हा चालू आहे वितरण. हे बघा, तुम्ही जरी तुमच्या घरी कुठलाही कार्यक्रम आयोजन केला, तुम्ही एक 600 माणसांचं नियोजन केलं, 1000 माणसं आली तर तुम्हाला 400 लोकांना थांबावंच लागणार आहे. तेवढीच आम्ही विनंती केली. समजा आम्ही म्हटलं असतो प्रसादच संपला तर आम्ही हरलो असतो. आम्ही हरलो नाही, आम्ही त्याच चिकाटीनं पुन्हा आमटी सुरू केलेली आहे. आणि मी जाहीर सांगतो की जे इथं कोणी येणार आहेत त्यांना आम्ही देणार आहोत. या वर्षीच्या त्रुटी तुम्हाला पुढच्या वर्षी दिसणार नाही, या खात्रीपूर्वक सांगतो. या काही आमटीचे देणगीदार होते, एक मिनिट मला काढून द्या. सौ मीराताई लक्ष्मण आयर व श्री लक्ष्मण धोंडीबाहेर गुरुजी यांचा परिवार, त्याच्यानंतर सतत 5 वर्ष आमटी देत आहेत श्री रामदास शेठ गंगाधर शेठ गुंजाळ व बंधू परिवार, स्वामी कृपा लॉन्स मंगल कार्यालय, त्यांचं हे 5वं वर्ष आहे. त्याच्यानंतर कैलासवासी बाळाजी धोंडीबा आयर यांच्या स्मरणार्थ श्री धोंडीभाऊ बाळाजी आयर व श्री निवृत्त बाळाजी आयर सर. त्यानंतर कैलासवासी दत्तू भिवाजी आयर यांच्या स्मरणार्थ सौ सुमन व श्री तुकाराम दत्तू आयर आणि परिवार. त्याच्यानंतर आपल्या गावातील आण्यातील प्रतिष्ठित व्यापारी कैलासवासी सुधाकर शेठ दत्तात्रय नांगरे यांच्या स्मरणार्थ श्री सुहास व महेश शेठ सुधाकर नांगरे आणि परिवार. त्यानंतर कैलासवासी पांडुरंग भाऊ आहेर यांच्या स्मरणार्थ श्रीमती चंद्रभागा पांडुरंग आहेर व श्री विकास पांडुरंग आहेर. हे विकास पांडुरंग हे संगणक आहेर हे संगणक अभियंता आहेत. ते अमेरिकेवरून या ठिकाणी हा आमटी प्रसाद देण्यासाठी आणि यात्रेसाठी आलेले मी आवर्जून सांगू इच्छितो. आपणाला जर काय वाटत असेल आमच्याकडून त्रुटी झाल्या तर निश्चितपणे याच्यामध्ये पुढच्या वर्षी सुधारणा करण्यात येईल. कोणालाही प्रसादासाठी फार वेळ तिष्ठत उभं राहावं लागणार नाही, 2 तास वाट पाहावी लागणार नाही. आणि ज्या कोणा लोकांची गैरसोय झाली असेल त्यांची मी श्री रंगनाथ स्वामी देवस्थान संस्थेच्या वतीनं माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो.
हे होते रंगनाथ स्वामी देवस्थानचे अध्यक्ष. पहिल्या वर्षीचा प्रयोग आहे, प्रयोगामध्ये काही त्रुटी राहू शकतात. नागरिकांची जी काही गैरसोय झाली असेल त्याच्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी रंगनाथ स्वामीचा उत्सव प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी त्याच जोमाने या ठिकाणी सुरू आहे. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, आणे.